Vitthal Vitthal Vitthala Hari Om. Vitthal Vitthal Vitthala Hari Om.
भूतलावावर ज्यावेळी दुष्टांचे साम्राज्य निर्माण होते, त्यावेळी सर्वसामान्यांना होणाऱ्या यातना दूर करण्यासाठी भगवंत अवतार घेतात. दुष्टांचा नाश करून सर्वसामान्य लोकांचे कल्याण करण्याचे काम भगवंत करतात. भगवान श्रीकृष्णाने गोपाला सोबत काला केला होता. काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता होते. काल्यासाठी उपस्थित असलेले भाविक भाग्यवान असल्याचे प्रतिपादन हभप किरण महाराज भागवत यांनी केले.
परिपूर्णता. काल्यानंतर परत काही नाही महाराज. काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्ण चरित्राला का महत्व दिलं जातं, इतर देवतेला का महत्व दिलं जात नाही? अंश अंशांश आवेश कला पूर्ण आणि परिपूर्ण अवतार जर कोणता असेल तर तो कृष्ण परमात्म्याचा, म्हणून कृष्णाच. आणि तिसरा प्रश्न, काल्याचं कीर्तन संध्याकाळी 7 ते 9, 9 ते 11 न करता काल्याचं कीर्तन दिवसाच का केलं जातं, सकाळीच का केलं जातं? तर भगवान गोपाळ कृष्ण परमात्म्याने आपल्या सवंगड्याला बरोबर येऊन काला यमुनेच्या काठी हा दिवसा केल्यामुळं हे दिवस आहे. प्रसंग काल्याचं तर काला सांगायचं. काला सांगताना आम्हाला संतांनी सांगितलं, चरित्र ते उच्चारावे आणि केले देवे गोकुळ. भगवान परमात्म्यानं जे चरित्र गोकुळामध्ये केलंय त्याचा उच्चार करायचा, आचरण करायचं. माऊली, इथं शब्दार्थ आणि लक्षार्थ फार महत्वाचा आहे गायनाच्या.
अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी येथे काळभैरवनाथ जयंती निमित्त हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. हभप किरण महाराज भागवत यांच्या काल्याच्या कीर्तनाने हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. यावेळी कीर्तन सेवेतून ते बोलत होते. बुधवारी सायंकाळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. यामध्ये अप्रतिम वेशभूषा परिधान करून चिमुकल्या मुलींसह महिलांनी डोईवर घेतलेला कलश ग्रंथदिंडीतील प्रमुख आकर्षण ठरला. ग्रंथदिंडीच्या नेत्रदीपक सोहळ्याचे ग्रामस्थांनी ठिकठिकाणी स्वागत केले. हरिनाम सप्ताह निमित्त सरपंच शरद बोठे यांच्या माध्यमातून खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता.
तर ग्रामपंचायत सदस्य ओंकार निमसे व पुणतांबा कावड मंडळाच्या माध्यमातून कलशधारी महिलांचा रोख स्वरूपात बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. सप्ताह काळात राज्यभरातील नामवंत कीर्तनकारांनी वाळकी येथील हरिनाम सप्ताहात हजेरी लावत कीर्तनसेवा केली. येथील दानशूरांच्या माध्यमातून नामवंत महाराजांचे कीर्तने आयोजित करण्यात आली होती. दररोज हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून भाविकांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला. उपस्थितांसाठी ग्रामस्थांच्या पुढाकारातून दररोज अन्नदानाचे पवित्र कार्य करण्यात आले. तर शेवटच्या दिवशी रक्तदानाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले.
वाळकी गावचा ग्रामदैवत असलेले काळभैरवनाथ यांचा 42वा हा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन दिनांक 6 नोव्हेंबर ते 13 नोव्हेंबर या दरम्यान करण्यात आलं. या सप्ताहामध्ये ज्ञानदान, अन्नदान, श्रमदान आणि रक्तदान हे चार दानाचं एक विशेष महत्त्व असल्याने या भागातील अनेक कार्यकर्ते, वाळकी परिसरामध्ये असलेल्या अनेक गावाचे या ठिकाणी असलेले भाविक ग्रामस्थ, एकूण जवळपास दर दिवशी 3000 पब्लिक या ठिकाणी हजर होतो आणि या सर्वांना महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या ठिकाणी बोलवले गेले आणि त्यांच्यामार्फत आध्यात्मिक शिक्षण देऊन यामध्ये समाजामध्ये असलेले जे एक संयमाचं त्याचप्रमाणे शिक्षण या ठिकाणी अध्यात्मामधून देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला या गावातील ग्रामस्थ, त्याचप्रमाणे भाविक, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर या ठिकाणी भेटी देऊन गेले. ग्रामस्थांचं तर सहकार्य फार अमोल आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेली तरुण मंडळी यांनी या ठिकाणी जे अन्नदान वाढण्याचं काम केलेलं आहे ते एकदम उत्कृष्ट आहे. त्यांच्या पायाला खडे टोचत असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी आणि 3000 पब्लिकला वाढण्याचं काम करणं म्हणजे सोपं नाही. त्यांनी ते श्रमदानाने केलेलं आहे, त्यांचे आम्ही आभारी आहोत. त्याचप्रमाणे अन्नदानासाठी ज्यांनी मदत केलेली आहे त्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत. आणि हा सर्व कार्य करण्यासाठी ज्यांनी देणगी दिलेली आहे त्या देणगीदारात सुद्धा मी माझ्या वाळकी गावातर्फे, ग्रामस्थातर्फे त्या सर्वांचे आभार मानतो आणि असं सहकार्य पुढील हरिनाम सप्ताहासाठी करावं अशी मी विनंती करतो. आपल्या या भागातील सर्व काही वार्ताहर असतील, पत्रकार असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन या असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाचं वार्तांकन केलं, त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि हा असाच अखंड हरिनाम सप्ताह अनेक काळ पुढे चालणार आणि या सप्ताहामधून अनेक आपल्याला सुसंस्कृत नागरिक घडवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि याबद्दल सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. रामकृष्ण.
सप्ताह काळात प्रतिभाताई पाचपुते, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, पंचायत समितीचे माजी उपसभापती रंगनाथ निमसे, सरपंच शरद बोठे, उपसरपंच दादासाहेब कासार, धर्मराज शैक्षणिक संस्थेचे सचिव विक्रम कासार, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, संदेश कारले, संगीता निमसे, बाजार समितीचे माजी सभापती अभिलाष घिगे, ग्रामपंचायत सदस्य ओंकार निमसे, अरुण नाईक, अशोकराव बोठे, सेवा संस्थेचे अध्यक्ष सोपानराव कासार, संचालक रमेश धोंडे, भाजपा युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष राम कासार, राहुल बहिरट, श्रीराम नाईक, पंडिताप्पा बोठे, रमेश नाईक, सचिन नाईक, मोहनराव बोठे, चंद्रभान बोठे, नामदेव तात्या बोठे, विजय खेडकर, बाबूराव पठारे आदींची प्रमुख उपस्थिती होती.